शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी सध्या आलोय मोडनिंब मार्केट येथे. आज आपला 107 कॅरेटचा तोडा आपण घेऊन मार्केटला सध्या आलोय. मार्केटची पोझिशन आपल्या सर्वांना जे आहे ते सर्वांना माहिती आहे, परंतु मार्केटमध्ये काय चाललंय, काय अडचणी येत आहेत, काय सध्याचं वातावरण आणि टोमॅटोच्या रेट संदर्भातली जी अपडेट आहे ती आपल्या सर्वांना देण्याचा माझा हा प्रयत्न आहे. खरं तर व्यापाऱ्यांची उपलब्धता झालेली आहे, व्यापारी आलेले आहेत, प्रत्यक्षात कामसुद्धा लोडिंगचं चालू झालेलं आहे. परंतु काही दिवस 2 दिवसामध्ये लोडिंगच्या अडचणी होत्या, लोडिंग म्हणावं तसं चालू नाही. हा आपला स्वतःचा माल आहे जो अनलोड होतोय, आता सध्या कॅरेटमधून खाली घेतला जातोय. तर हा सगळा माल आहे आणि इथं आपल्यासोबत आपल्या या आडतीचे जे पप्पू सुर्वे म्हणून जे आहेत, ज्यांच्या आडतीवर आपण माल सध्या घेऊन आलोय आणि जे चंदीगडचे व्यापारी आहेत ते सुद्धा आपल्या सर्वांच्या समोर आहेत. पप्पू सेठ नमस्ते. नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
मला सांगा, मार्केटची काय पोझिशन आहे आजची?
मार्केट आज साधारण 14 ते 17 रुपयाच्या पर्यंत आहे.
बर, मला सांगा, अचानक मार्केटमध्ये डाऊनफॉल बघायला मिळतोय किंवा मार्केट कमी होताना दिसतंय. मुळात उत्तर भारतामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि त्याचे काय परिणाम होत आहेत का मार्केटवर?
मार्केटवर पावसाचे बऱ्यापैकी परिणाम आहेत, कारण की माल पोचण्याची म्हणजे माल पोचत नाही तिथपर्यंत.
अच्छा अच्छा.
त्यामुळे व्यापाऱ्यांनी लोडिंग थांबवली आहे सध्या.
बर बर. म्हणजे मार्केटला जो माल जशा पद्धतीनं जायला पाहिजे होता तसा जात नाहीये, म्हणजे पावसामुळे जो माल भिजलाय त्याच्यामुळं ह्या अडचणी याच्यामध्ये येत आहेत मालामध्ये.
त्यांना पोच नाही तिथं माल आपला भिजला आहे. निर्माण.
मला वाटतं ते आपलं जे टोमॅटो असतं त्याच्यामध्ये जी पुढची देठाकडली बाजू असते त्याच्यामध्ये इन्फेक्शन तयार झालंय.
हा, त्यात इन्फेक्शन तयार होऊन त्यातून पाणी यायला लागलं, म्हणजे तो खराब व्हायला लागलाय,
अच्छा, त्याच्यामुळं गाड्याच्या गाड्या डॅमेज निघताना दिसत आहेत.
डॅमेज निघायला लागले.
मित्रांनो, खरं तर ही अडचण कुणाला सुद्धा लक्षात येत नसेल, परंतु जो आपला देठ आहे त्याच्यामध्ये ज्यावेळेस कुजव्यासारखा प्रकार येतो आणि जो सेकंडरीमध्ये जातो त्यावेळेस त्याच्यामध्ये कीड तयार होती आणि त्या किडीमधून पाणी जे आहे दाब पडल्यानंतर ते पाणी बाहेर येतं आणि त्याच्यामध्ये डॅमेजचं प्रमाण आता येताना दिसतंय. आता हे टोमॅटो आपल्यासमोर दिसतंय आणि हे जर तुम्ही बघितलं तर अशा पद्धतीनं पाणी त्याच्यामधून येताना तुम्हाला दिसतंय. तर हा जो प्रॉब्लेम आहे तो जास्त आहे आणि त्याच्यामुळं बऱ्याच जर आपण बघितलं तर उत्तर भारतामध्ये अनेक ठिकाणी पावसाची परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस हा माल तिथं उघडला जातोय त्यावेळी निश्चितपणानं त्याच्यातून पाणी बाहेर येतंय आणि डॅमेजेसचं प्रमाण वाढलेलं आहे. बऱ्याच व्यापाऱ्यांना जे आहे ते नुकसानसुद्धा सहन करावं लागलंय. त्याच्यामुळं सध्या लोडिंगची काय परिस्थिती आहे? चालू आहे का थोडंसं थांबलंय लोडिंग?
लोडिंग चालू आहे, पण थोडी मंदगतीनंच चालू आहे.
ओके, म्हणजे प्रत्येक व्यापारी मोठ्या प्रमाणावर जे लोडिंग करतोय ते थोडं थांबलंय.
थोडा ब्रेक घेतलाय, कमी लोडिंग करायला लागले. दोन गाडीच्या जागी एक गाडी लोडिंग करायला लागले.
वाट कशाची, पाऊस कमी होण्याची बघताय का म्हणजे मालामध्ये सुधार व्हावा?
माल पाऊस कमी होऊन मालामध्ये सुधारणा व्हावी ह्याची वाट बघते व्यापारी.
अच्छा, तर मित्रांनो, ही जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये विषय असा आहे की मालामध्ये डॅमेजेस जर यायला लागले तर 4-4 3-3 दिवसाची जी मंडी आहे तर ती होताना व्यापाऱ्यांना सुद्धा कसरत करावी लागते आणि तो जर माल व्यवस्थित पोचत नसेल तर थोडंसं 2 दिवसासाठी 3 दिवसासाठी लोडिंग हे थांबवलं जातं आणि तशाच पद्धतीची परिस्थिती दिसते. परंतु जर आपण नैसर्गिक परिस्थिती बघितली तर अजूनही पाऊस काय थांबायला नाव काढत नाही. खूप आभाळ भरून येऊन धोधो पाऊस पडतोय आणि शेतकऱ्यांना सुद्धा कसरत करावी लागणार आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या क्वालिटीचा उत्तम प्रतीचा टोमॅटो पिकवणं हे सुद्धा शेतकऱ्यांसाठी आव्हान ठरणार आहे, अशी सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एकीकड दराची तर साथ भेटतच नाही, पण एकीकड प्लॉटसुद्धा सांभाळणं शेतकऱ्यांसाठी अवघड जाते, अशी सगळी परिस्थिती आहे. अशा पद्धतीनं ग्रेडिंग इथं चालत असतं आणि चांगल्या मालाची गरज असते. माल खराब यायला लागली की या व्यापारीसुद्धा हात आकडता धरतात, अशी सगळी परिस्थिती आहे. तर चांगल्या पद्धतीचं ग्रेडिंग करूनच माल पाठवावा लागतो, कारण 3-3 4-4 दिवसाचं हे त्यांचं मार्केट किंवा चंदीगडला जर माल जाणार असेल तर ते 4-4 दिवसाची वाटेत 4-4 दिवस जात असतात आणि त्याच्यात माल खराब होऊन चालत नाही. त्यामुळं हे जोखमीचं तसं काम आहे. त्याच्यामुळं मालाची जोपर्यंत प्रत चांगल्या पद्धतीनं सुधारणार नाही तोपर्यंत व्यापारीसुद्धा धाडस मोठ्या प्रमाणावर करणार नाही. त्याच्यामुळं जर आपण जर समजा दुर्लक्ष करत असाल प्लॉटकडे तर ते करू नका, कारण या पडत्या पावसामध्ये क्वालिटी मेंटेन करण्यासाठी तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, प्लॉटवर काम करावं लागेल तरच तुम्हाला ते, नाहीतर आज जर देठातली परिस्थिती बघितली तर टोमॅटोमध्ये देठामध्ये खूप साऱ्या अडचणी येताना दिसत आहेत आणि त्या जर अडचणी सातत्याने येत राहिल्या तर मालंसुद्धा खूप लवकर डॅमेज होतील. त्याच्यामुळं प्लॉटवर लक्ष द्या. मार्केट आज ना उद्या तुम्हाला सुधारलेलं दिसेल, परंतु त्यासाठी मालसुद्धा चालणारा माल, क्वालिटीचा मालसुद्धा आपल्याकडे असणं तेवढंच गरजेचं आहे. आज टोमॅटो मार्केटला आल्यानंतर ही अपडेट आपल्या सर्वांना देणं गरजेचं वाटलं म्हणून खरं तर ही अपडेट आपण देतोय. अशाच पद्धतीचे अपडेट आपल्याला पूर्ण संपूर्ण सीझनमध्ये आपल्याला द्यायचे आहेत. त्यासाठी आपण वेळोवेळी या संदर्भातले व्हिडिओ आपण करत राहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.